नाशिकमध्ये सुद्धा अत्यंत चुरशीची आणि महाराष्ट्रातल्या निवडक अशा अतिमहत्त्वाच्या लढतींपैकी लढत असणार आहे. तिथे मतदान करतायत छगन भुजबळ. छगन भुजबळ स्वतः कदाचित महायुतीचे उमेदवार असू शकले असते. त्या बाबतीतलं सुतोवाच हे स्वतः भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांनी केलं होतं. मात्र त्यानंतरही योग्य त्या दिशेने घटना घडल्या नाहीत आणि अखेर हेमंत गोडसे यांच्याकडेच ही जागा राहिली. विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे, त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे शिवसेनेचे वाजे आहेत, शांतिगिरी महाराज आहेत. शांतिगिरी महाराजांचा जवळपास दीड लाख कुटुंबीय हा त्यांचा भक्त परिवार आहे असं मानलं जातं. त्यामुळे त्यांची उमेदवारी सुद्धा चर्चेचा विषय होती. काही वेळा त्यांचीही उमेदवारी महायुतीकडनं जाहीर होईल असं मानलं जात होतं, मात्र तसं झालं नाही. त्यांनी आपला अपक्ष राहण्याचा निर्णय सुद्धा त्यावर ते ठाम राहिले आणि आता नाशिकमधली ही चुरशीची लढत होते. छगन भुजबळांनी मतदान केलेलं आहे.
मी येतो मी येतो.
तुमचं मतदान मतदानासाठी जात असताना मतदान केंद्रात गेल्यावर तुमच्या ओळखीच्या सगळ्या प्रक्रिया पार पाडल्या जातात, ओळख पटवून घेतली जाते प्रक्रियेनुसार आणि त्यानंतर मतदानासाठी जाताना छगन भुजबळ. तीन दशकांहून अधिक अशी मोठी राजकीय कारकीर्द.